लाडकी बहीण योजना, आपण काल लाडकी बहीण या योजनेच्या संदर्भात मी तुम्हाला काल एक अपडेट दिली होती, ती म्हणजे बघा तारीख जी आहे फिक्स झाली होती. ही स्वतः जे काही महिला बालकल्याण मंत्री आहेत आदिती ताई तटकरे यांनी स्वतः ती माहिती माध्यमांना दिली होती. परंतु त्यासोबतच त्यांनी ही पण माहिती दिली होती की तुम्हाला फेब्रुवारीच्या हप्त्याचे जे पैसे मिळणार आहेत. मग त्याचप्रमाणे मी तुम्हाला कालही सांगितलं होतं की आदितीताई तटकरे यांनी सांगितलं होतं की फेब्रुवारी महिन्याचे पैसे तुम्हाला 8 तारखेच्या आत मिळणार आहेत, म्हणजे उद्यापासून मिळायला सुरुवात होईल आणि 8 तारखेच्या आत मिळतील, म्हणजे 8 तारखेच्या पूर्वसंध्येलाच, म्हणजे अगोदरच त्याला म्हणलं तरी काय हरकत नाही. पण आत्ता एक तासापूर्वी परत आदितीताई तटकरे म्हणजे आपल्या लाडक्या महिला व बालविकास मंत्री त्यांनी स्वतः एक परत ट्विट केले. कधी? आत्ता एक तासापूर्वी. एक तासापूर्वी परत ट्विट करून त्यांनी सरकारने आणखी एक चांगली खुशखबर तुम्हाला दिलेली आहे. आणि खुशखबर कोणती आहे ती तर मी सांगणारच आहे, पण लक्षात ठेवा खुशखबर अशी आहे की पूर्वी त्यांनी जसं म्हटलं होतं की एका महिन्याचे फेब्रुवारीचेच मिळणार, पण आता त्यांनी परत सांगितलं आहे फेब्रुवारी आणि मार्च दोन्ही महिन्याचे मिळणार. बघा काल सांगितली नव्हती अपडेट, त्यामुळे काल त्या माहितीला म्हणजे त्यांनी फेब्रुवारीचे म्हणले होते तर फेब्रुवारीच्या याप्रमाणेच माहिती सांगितलेली आहे. पण आज सरकारने त्याच्यामध्ये जे आहे खूप पुढचं पाऊल घेतलं, एक पाऊल चांगलं घेतलं आणि सर्व लाडक्या बहिणींना जे आहे परत आज एक तासापूर्वी ट्विट केलं. बघा एक तासापूर्वीची अपडेट आहे, असं नाही की कालचीच अपडेट होती, कालची अपडेट होती फेब्रुवारीची मिळणार. बघा तुम्हाला एक थोडंसं एक त्याचा पुरावा दाखवतो म्हणजे तुम्हाला कळेल. हे मी काल तुम्हाला सांगितलं होतं बघा की फेब्रुवारीच्या नंतर वगैरे 8 मार्चला, आता 8 मार्चच्या अगोदरच सर्वच पैसे द्यायची ते मानसिकता सरकारने दाखवलेली आहे. बघा हे कालचं जे आहे स्वतः आदित्य तटकरे यांच्या ट्विटर हँडलवरची माहिती दाखवतोय तुम्हाला. स्वतः त्यांनी ट्विट पण केलं होतं आणि काय माहिती दिलेली आहे ते तुम्हाला सर्व दाखवतो आहे. बघा म्हणजे तुमच्या मनामध्ये डाऊट नको, उगाचच काहीतरी बडून सोडून नको सांगायला. हे बघा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिला दिनाच्या पूर्वसंध्येला जे आहे लाडक्या बहिणींना काय मिळणार तर निधी मिळणार. थोडं आणखी झूम करतो बघा म्हणजे तुम्हाला दिसेल सर्व. बघा लाडक्या बहिणींना दिसतं सर्वांना, लाडक्या बहिणींना निधी मिळणार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र महिलांना फेब्रुवारी महिन्याचा सन्मान निधी महिला दिनाच्या पूर्वसंध्येला, म्हणजे पूर्वसंध्येलाच म्हणजे 7 तारीख 8 तारखेपर्यंत तर सर्वांच्या खात्यामध्ये पडून जातील पैसे उद्यापासून. पण एक लक्षात ठेवा, इथे काय सांगितलेलं आहे की फेब्रुवारी महिन्याचा म्हणजे एका महिन्याचाच जे आहे, हे कधीचं ट्विट आहे, कालचं ट्विट होतं, कालच्या ट्विटमधली ही पोस्ट आहे, कालच्या ट्विटमधली ही पोस्ट आहे. पण आता तुम्ही म्हणाल की नवीन काय अपडेट आहे, नवीन अपडेट ही आहे बघा त्यांनी एका तासापूर्वी एक ट्विट केलेलं आहे. किती? 1 our ago, एका तासापूर्वी एक ट्विट केलेलं आहे स्वतः कोणी, हे बघा त्यांच्या फेसबुकवर पण त्यांनी ट्विट केलेलं आहे, ते फेसबुकवर पण पोस्ट टाकली आणि ट्विटर हँडलवर पण टाकलेलं आहे, दोन्हीकडे पण फेसबुकवर पण पोस्ट केली आणि तिकडे ट्विटरला पण त्यांनी ट्विट केलेलं आहे. आणि काय माहिती दिलेली आहे ती आता एकदा आपण समजून घेऊयात. खूप महत्त्वाची अपडेट आहे, आत्ता रिसेंटली आज ही 4 तारखेची एका तासापूर्वीची अपडेट आलेली आहे. दोन्ही महिन्यांचा लाभ एकत्रित देण्याची सरकारची मानसिकता आज सरकारने परत बोलून दाखवलेली आहे. काल जे एका महिन्याचाच लाभ द्यायचा होता पण आज दोन्ही महिन्याचा लाभ देत आहेत, त्यामुळे कालचा आणि आजचा व्हिडिओमध्ये फरक आहे. तुम्ही असं नका समजू सर काल तर तुम्ही सांगितलं होतं की जे काही आहे म्हणजे दोन्ही महिन्याचे मिळणार नाहीत एकत्रित, काल मिळणार नव्हते, काल जशाल तसं आदिती तटकरेचं ट्वीट दाखवलं मी, त्यामुळे तुम्हाला पण पोस्ट दाखवली त्यांची परत तुम्हाला, त्यांनी जे पोस्ट जे दाखवली ना ही अगोदरची, तर ती आदितीताई तटकरेचीच होती, लक्षात ठेवा. अच्छा, मी त्याच्यावरती तुम्हाला एक गोष्ट सांगतो आहे की आज जे केलं ना त्यांनी आपल्यासाठी चांगलं केलं बरं का, म्हणजे ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांच्यासाठी खूप चांगलं पाऊल उचललेलं आहे. त्यांच्याच तिथेच बघा, त्याच पोस्टमध्ये बघा त्यांनी काय लिहिलं होतं, हे बघा काय लिहिलं होतं, सन्मान निधी किती रुपये सांगा बरं तुम्ही, वाचून दाखवा, 1500 रुपये कालचे बरं का, हे कालचं. आणि आज काय केलं बघा, आज जे आहे सरकारने खूप मोठं चांगलं पाऊल त्याला आपण म्हणूयात की लाडक्या बहिणींसाठी उचललेलं आहे. आणि ते म्हणजे काय, लाडक्या बहिणींना दिली महिला दिनाची जी आहे भेट. आता बघा, महिला दिनाच्या पूर्वसंध्येला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना फेब्रुवारीचा व मार्चचा, आणि याच्या अगोदरच्या महिन्यामध्ये काय सांगितलं होतं, अगोदरच्या म्हणजे कालच्या ट्विटमध्ये फक्त फेब्रुवारीचा, पण आता मार्च पण महिन्याचं आजचं एका तासापूर्वीचं ट्विट आहे. परत सांगतोय, आजची ही अपडेट आहे एक तासापूर्वीची, काल ही अपडेट नव्हती, लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट आहे. काल अशा प्रकारची कोणतीही अपडेट आली नव्हती 2 महिन्याच्या बाबतीत, पण आज एका तासापूर्वी ही अपडेट आलेली आहे. त्यामुळे या अपडेटचा आपण जे आहे लक्षात ठेवा, जास्त अंदाज न बांधता आपण या अपडेटचं स्वागत केलं पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बघा, 7 मार्च 2025 पर्यंत सर्व लाभार्थ्यांना त्यांच्या बँक खात्यामध्ये 2 महिन्याचा सन्मान निधी देण्यात येईल, रुपये 3000 रुपये जमा करण्यात येईल. आणि एक त्याहीपेक्षा महत्त्वाची म्हणजे बघा, इथे त्यांनी एक त्याचप्रमाणे म्हणजे पूर्वी केलं होतं का तसंच एक पोस्टर पण त्यांनी जे आहे त्यांच्या फेसबुक अकाउंटवर टाकलेलं आहे. ते म्हणजे बघा की 2 महिन्याचा सन्मान निधी, आणि पूर्वी जे होतं तो बघूयात आपण. पहिल्या याच्यामध्ये तुम्हाला जर डाऊट येत असेल तर बघा तुमच्या सर्व, कारण काल जर मी तुम्हाला सांगितलं असतं हे बडून चढून, कारण काल अशी माहितीच आलेली नव्हती. हे कालचं पोस्टर आहे फेब्रुवारी महिन्याचा सन्मान निधी. आणि आजचं काय बघा, आजचं काय सांगा, आजचं आहे बघा, आजचं काय आहे तर आजचं आहे की 2 महिन्यांचा सन्मान निधी. तर त्यामुळे काल फेब्रुवारीचाच होता, त्यामुळे मी काल फेब्रुवारीचाच सांगितला होता. आज दोन्ही महिन्यांचा जो आहे सन्मान निधी एकत्रित करण्यात आलेला आहे आणि ही चांगली बाब आहे. याला वेगवेगळे कारणं पण आहेत की का त्यांनी यावेळेस दिला आहे वगैरे वगैरे. असो, आता सध्या जे काही हे आहे म्हणजे अधिवेशन आहे, तर अधिवेशनामध्ये आता लक्षात ठेवा की या जेवढ्या लाडक्या बहिणींना म्हणजे चांगली भेट देता येईल तेवढी चांगलं, जेवढं खुश करता येईल तेवढं खुश करण्याचा जो आहे सरकाराचा मानस आहे, याच्यामधून हे स्पष्ट कळत आहे. आणि चांगली गोष्ट आहे बघा, याच्यामध्ये पुढे पण तुम्हाला माहिती दिलेली आहे बघा, किती सन्मान निधी किती रुपये देण्यात येईल, 3000 रुपये. ही परत सांगतो आहे, ही आत्ताची एका तासापूर्वीची अपडेट आहे, ही कालची आणि आजची अपडेट जे आहे याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. दोन्ही ट्विट हे स्वतः आदितीताई तटकरे राज्याच्या महिला बालकल्याण मंत्री यांच्या ट्विटर हँडलवरून आणि फेसबुक पोस्टवरून तुम्हाला ह्या पोस्ट वगैरे मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुर्तास थोडक्यात आपल्यासाठी तरी एक खुश खबर आहे, हे आपण समजून घ्यायला पाहिजे. असो, आपल्याला काही 1500 एकदा देऊ किंवा 1500 एकत्रित देऊ याशी जी आहे आपल्याला खास करून घेणं देणं होतं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला पैसे हे जितके लवकर मिळतील तेवढं आपल्यासाठी चांगलं होतं. आणि महिला दिनाच्या निमित्त कुठल्याही प्रकारचं या अधिवेशनामध्ये तुम्हाला सरकारने जे आहे खुश करण्याचं काम केलेलं आहे आणि ही चांगली गोष्ट आहे, ही सर्वांसाठी खुशखबर आहे. तुर्तास सर्वात अगोदर तुम्हाला अपडेट देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आदिती ताई तटकरे यांनी रिसेंट अपडेटमध्ये सांगितलेलं आहे की दोन्ही महिन्याचा, काल सांगितलं होतं एका महिन्याचा फक्त फेब्रुवारीचा, आणि जे काल त्या मीडियाशी बोलले होतं तो व्हिडिओ पण पहा, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा मार्च महिन्याचा उल्लेख नव्हता. त्यामुळे मी पण सांगितलं होतं की मार्च महिन्याचे नाही मिळणार, पण त्यांनी आज सांगितलेलं आहे की मार्च महिन्याचे पण पटपट पटपट जे आहे अधिवेशनामध्ये आत्ता सध्या अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे आणि या अधिवेशनामध्ये लाडक्या बहिणीला अजिबात नाराज करायचा मानस सरकारचा यामध्ये तरी दिसत नाही आणि त्यामुळेच तुर्तास लक्षात ठेवा, कोणतंही कारण असो, सर्वात महत्त्वाचे म्हणजे लाडक्या बहिणींसाठी खूप खुश खबर आहे आणि यासाठी सरकारचं अभिनंदनच केलं पाहिजे. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये नक्की विचारा. धन्यवाद.